वेकोली वणी क्षेत्रातील जीआरएन या कंत्राट कंपनीत बेरोजगार युवकांना नोकरी देण्यासंदर्भात आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निलजई उपक्षेत्रातील खाण प्रबंधकांना निवेदन दिले होते. तसेच कंपनीत नोकरी देण्यापूर्वी कंपनीच्या अटीप्रमाणे वैद्यकीय व इतर विषयाची पूर्तता देखील करण्यात आली होती. कंपनीने या संदर्भात नोकरी देण्याचे वचनही दिले होते. परंतु आता या गोष्टीला दहा महिने उलटून गेल्यानंतरही नोकरी देण्यात आली नसून यामुळे पंधरा बेरोजगार युवकांच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. तरी कंपनीच्या व्यवस्थापकांनी याचा गंभीरपणे विचार करून सदर बेरोजगार युवकांना त्वरित कामावर रुजू करून घ्यावे, अशी मागणी युवा सेनेचे जिल्हा समन्वय गणपत गेडाम यांनी केली.
वेकोली वणी एरिया क्षेत्रामध्ये एरिया जनरल मॅनेजर साहेब यांनी पंधरा माणसाची मेडिकल व्ही टी सी केली आहे दहा महिन्या पहिलं. त्यानंतर काही जॉईनिंग देतो म्हणून म्हणून कमसे कम दहा ते अकरा महिने झाले आहे, अजूनही जॉईनिंग नाही केलेलं आहे. आज बी बोलले आहे का आज उद्या करू करून मी जॉईनिंग करतो, पण काही काय अजूनही जॉईनिंग केले नाही. आता सहा अकरा दोन हजार पंचवीसला आम्ही ठिय्या आंदोलन करण्यात येईल.